नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला एक अशी गोष्ट सांगणार आहे की जिचा आवाज एकदा कानावर पडला की आठवणींचा मळा अगदी डोळ्यांसमोर उभा राहतो. सनई. हो, तीच पारंपरिक सनई जी कोणाच्या लग्नात वाजली, कोणाच्या बारशात, तर कधी एखाद्या मंदिरात सकाळच्या आरतीला. म्हणजेच कोणतेही शुभ कार्य असू द्या, पूर्वीच्या काळी त्या कार्याची सुरुवात ही सनई वादनानेच केली जायची. आज काळ बदलला आहे. आज बँजो, डीजे सिस्टीम आले आहेत आणि रोज ऐकण्यासाठी हेडफोन आहेत. डीजे बँजोचा तो मोठा आणि कर्कश आवाज आणि हेडफोन लावून गाणे ऐकल्याने आपले दुखणारे कान. पण मंडळी, तुम्हाला कधी हा प्रश्न पडला आहे का की तबला, हार्मोनियम, बासरी यांसारखे दुसरे वाद्य पूर्वीच्या काळी होते, परंतु मग या सर्वांतून आपलं पारंपरिक वाद्य म्हणून सनईच का निवडली गेली असेल? प्रत्येक शुभ कार्याची सुरुवात ही सनई वाजवूनच का केली जात असेल? तर या सर्व गोष्टी आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. सनई वादन, ती कशापासून बनवली जाते, शुभारंभाच्या वेळी तीच का वाजवली जाते, तिचं मानसशास्त्र, पिढ्यानपिढ्या चालत आलेली परंतु आता कुठेतरी हरवणारी सनई, या सर्वांबद्दल आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. सर्वात आधी सनई कशी बनवली जाते ते आपण समजून घेऊ. कोणतंही मंगल कार्य असले की आपण सर्वप्रथम सनई लावतो. सनई हे एक मंगलवाद्य म्हणून ओळखलं जातं. फार प्राचीन काळापासून हे वाद्य वाजवलं जात आहे. उत्तरेकडे शनाई म्हणून हे वाद्य प्रचलित आहे. पूर्वी सनई हे वाद्य सुनारी या नावाने ओळखले जात होते, परंतु अलीकडे सनई या नावाने ते ओळखले जाते. सनई हे वाद्य वापरण्यास अत्यंत सोपे आहे. या वाद्याचा आकार लांबट नळीसारखा असतो. सागवान, शिसव यांसारख्या टिकाऊ लाकडापासून सनई हे वाद्य बनवलं जातं. वरचा भाग हा तोंडाने वाजवायचा असतो, मधला भाग हा फुगीर व पोकळ असतो आणि खालचा भाग निमुळता, गोलाकार व धोत्र्याच्या फुलासारखा असतो. सनई या वाद्याचे असे तीन भाग असतात. वरचा भाग तोंडात धरून त्यात फुंकर घालून हे वाद्य वाजवले जाते. या वाद्याला मध्यभागी 7 छिद्रे असतात. हे वाद्य वाजवत असताना या छिद्रांवर बोटांच्या मदतीने दबाव आणला असता सनईतून स्वर उमटतात. सनई हे वाद्य वाजवताना दोन क्रिया एकाच वेळी करायच्या असतात. तोंडाने सतत फुंकर घालणे व त्याचबरोबर हातांचे बोटे वाद्यावर असलेल्या छिद्रांवर ठेवून ध्वनी उत्पन्न करणे. या सर्वांमुळे सुमधुर स्वर उमटतात. सनईचा आवाज म्हणजेच एक हळूहळू उगवणारी सकाळ. तो आवाज फार मोठाही नसतो, परंतु एकदा कानात शिरला की थेट हृदयात पोहोचतो. सनई प्रत्येक वेळी काहीतरी शुभ घडत असतं तेव्हाच वाजवली जाते. म्हणजेच बघा की एखादी नववधू मंडपामध्ये येणार असते, जेव्हा एखादा वराड आणि नवरदेव घरातून बाहेर पडत असतो, एखादा मूल जन्माला येतं तेव्हा त्याच्या बारशाच्या दिवशी सनई वाजवली जाते. देवळात पालखी निघणार असो किंवा गणपती आगमन वा विसर्जन मिरवणूक असो, सनई ही असतीच. प्रत्येक वेळी सनईचा सूर म्हणजेच शुभारंभाची सुरुवात. परंतु मंडळी, महत्त्वाचा प्रश्न तर हा पडतो की सनईच पारंपरिक वाद्य म्हणून का निवडली गेली असेल? तबला, हार्मोनियम, बासरी यांसारखी अनेक सुरेख वाद्यही होती, परंतु मंडळी सनईचं काहीसं वेगळं आहे. सनईचा आवाज हा नासिका स्वरातून येतो. तिचं कंपायमान हे वायू प्राणायामासारखं असतं. त्यामुळे वातावरणात एक विशिष्ट कंपन निर्माण होतात. या कंपनांनाच आपल्याकडे शुभशक्ती बोलावणारा नाद मानलं जातं. योगशास्त्र म्हणतं वाजवलेली सनई ही स्वादिष्ट नाही, परंतु स्पंदनशील आहे, म्हणजेच आपल्या शरीरात समाधान आणते. म्हणूनच सनई ही शुभकार्यांसाठी पारंपरिक वाद्य म्हणून निवडली गेली. मंडळी, आपल्या गावात एखादं लग्न असो की महोत्सव, जर सनई नसेल तर ते काहीसं अपूर्णच वाटतं. कारण सनई म्हणजेच एक जाहीर घोषणा असायची.
की हे पहा, आनंदाचा क्षण सुरू झालाय. आपल्या आजच्या पिढीने आनंदाच्या शुभारंभाच्या घोषणा ह्या फटाक्यांच्या आतिषबाजीने तर डीजे आणि बँजोच्या कर्कश आवाजांनी केल्या, परंतु पूर्वीच्या पिढीने तीच घोषणा ही सनईच्या सुमधुर स्वरात केली होती. आता आपण सनईचं मानसशास्त्र देखील पाहूया. मंडळी, तुम्ही लक्षात घेतलं असेल की सनईचा आवाज हा जवळून ऐकल्यानंतर हळूहळू उंचावत जातो, म्हणजेच हा आवाज हळूहळू आपल्यामधील भावना जागृत करतो. पहिल्यांदा ऐकल्यानंतर थोडासा गोंधळ वाटतो, परंतु हळूहळू डोळे मिटले जातात आणि मेंदू अगदी शांत होतो. न्यूरोसायन्स सांगतं की सनईसारख्या आवाजाने अल्फा वेव्स निर्माण होतात. ह्याच अल्फा वेव्स आपल्यामध्ये शांती, समाधान आणि स्वागताच्या भावना निर्माण करतात. पिढ्यानपिढ्यांनी चालत आलेली सुमधुर सनई आजच्या काळात पडद्याआड होत चाललेली आहे आणि तिची जागा साऊंड सिस्टम, बँजो आणि डीजेने घेतलेली आहे. परंतु या सगळ्यांच्या मोठ्या आणि कर्कश आवाजाने आपल्या शरीरावर देखील गंभीर परिणाम होत आहेत. श्रवणशक्ती गमावणे, एकाग्रतेवर परिणाम होणे, तसेच मानसिक समस्या देखील उद्भवतात. यासोबतच माणूस हा चिडखोर आणि हिंसक होत आहे. जास्त आवाजामुळे कानाचा पडदा फाटू शकतो, कायमचा बहिरेपणा देखील येऊ शकतो, तसेच हृदयाचे ठोके बंद पडून हार्ट अटॅक देखील येऊ शकतो. आज आपल्याकडे ब्लूटूथ स्पीकर्स आहेत, डीजे सिस्टम आहेत, परंतु सनई कुठेतरी गायब झालेली आहे. पूर्वी सनई वाजवणारे वडीलधारी कलाकार मंडळी होते, आज ते लोक शोधावे लागतात. परंतु याचा अर्थ असा नाही की तिचं अस्तित्व संपलंय. या जुन्या परंपरा आपणच जिवंत ठेवल्या पाहिजेत आणि आपल्या पुढच्या पिढीला देखील याचं महत्त्व पटवून दिलं पाहिजे. सनई ऐकताना रसिक वर्ग अगदी धुंद होऊन जातो. लग्न, उद्घाटन समारंभ, स्वागत समारंभ, मुंज अशा विविध ठिकाणी आपण सनई वादनानेच कार्यक्रमाची सुरुवात करायला हवी. सनईच्या कर्णमधुर स्वराने मन प्रसन्न, उत्साही होतं. संपूर्ण वातावरण आनंदी आणि मंगलमय होऊन जातं. जास्त आवाजाच्या डीजे सिस्टमपेक्षा आपण आपल्या पारंपरिक वाद्यानेच शुभारंभाची सुरुवात करावी, ज्याचे नक्कीच आपल्या आरोग्यासाठी खूप फायदे आहेत. आपल्या पूर्वजांच्या प्रत्येक गोष्टीमागे एक अद्भुत आणि आरोग्याला उपयुक्त असं विज्ञान दडलेलं आहे. फक्त आपण ते समजून घेणे गरजेचं आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या गावातला विचार या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि हो, तुम्ही सुद्धा कधी लग्नात किंवा कोणत्याही मिरवणुकीत जर आपल्या पारंपरिक वाद्यावर नृत्य केलं असेल तर कमेंटमध्ये तुमचा अनुभव नक्कीच सांगा. धन्यवाद मंडळी, भेटूयात पुन्हा एकदा अशाच एका महत्त्वपूर्ण विषयावर बोलण्यासाठी, जो की खऱ्या अर्थाने जुनाच आहे.